Beed citizen live update.
परळीत महाराष्ट्र आपत्ती सौमीकरण प्रकल्प अंतर्गत नाला पवित्र सरस्वती नदी संरक्षण भिंत बांधण्याच्या अंदाजे पन्नास कोटी रुपयांच्या निविदा रद्द करून भुयारी गटार योजनेच्या कामासह इतर कामांची चौकशी करावी या मागणीसह मागणीसाठी परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख यांनी आजपासून परळी नगरपालिकेसमोरच स्वतःला मानेपर्यंत मातीत गाडून घेत अनोखे आंदोलन सुरू केले आहे. याबाबत त्यांनी पालकमंत्री अजितदादांशी पत्रव्यवहार केला असून मागण्या पूर्ण न झाल्यास डोके सुद्धा गाडून घेण्याचा इशारा देशमुख यांनी दिलाय. परळी येथील नगरपालिकेसमोर माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख यांनी अनोखं आंदोलन सुरू केले. सरस्वती नदीवरील आंदोलन तात्काळ काढण्यात यावे, पन्नास कोटी रुपयांची निविदा रद्द करावी, यासह भुयारी गटार योजनेच्या कामाचं नगरोत्थान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत तीन वर्षात झालेल्या सर्व कामांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यापूर्वीही देशमुख यांनी अनेक वेळा निवेदनं देऊन या कामांच्या चौकशीची मागणी केली, मात्र त्याची दखल न घेतल्याने आज माजी नगराध्यक्ष असलेल्या दीपक नाना देशमुख यांना हे पाऊल उचलावे लागले. Citizen live अपडेटसाठी शेख मुकरम, परळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.